बावनकुळे यांचं असं statement आहे की विरोधकांचे जे मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप आहे ते सर्व्हेलन्सवर टाकलं आहे. काय सांगाल?
दरवाजाच्या फटीतून बघणे ही भारतीय जनता पक्षाची ही प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला विकृती म्हटलं जातं, कारण कोणाच्या खाजगी बाबीमध्ये लुडबुड करू नये ही हे संकेत आहे, ही सभ्यता आहे. मात्र हे असभ्य आणि संविधानाला न मानणारे लोक आहेत. त्यात भारताचं संविधानही प्रत्येकाची प्रायव्हसी जपण्याचा अधिकार देतो. आता बाथरूममध्ये आणि संडासमध्ये आणि स्वयंपाकघरात कॅमेरा लावायलाही भाजपवाले पुढे मागे बघणार करणार नाही, हा स्पष्ट स्वरूपातून यातून यातून त्यांच्या विकृत मानसिकतेला त्यांनी दिलेला हा दुजोरा आहे. त्यामुळे माणसांनी कसं वागावं, कसं राहावं, सभ्यता म्हणजे काय हे समजून सांगण्याच्या पलीकडे भारतीय जनता पक्षाचं तत्त्वज्ञान असल्याचं त्यांनीच कबूल केलं आहे. त्यामुळे ही नवी बाब नाही, ही यापूर्वीच पॅगेसेसच्या माध्यमातून ही बाब जगापुढे आली होती आणि नंतर तो मी नव्हेच नावाचा कंगावा करत भारतीय जनता पक्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत हा मिरवताना आपल्याला आढळला. आता बावनकुळे हे स्वतः महसूल मंत्री आहेत, मंत्रिमंडळातील एक घटक आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. मात्र लवकरच आपल्याला त्यांनी केलेल्या या वक्तव्यावरून घुमजाव केलेला हा आपल्याला आढळून येईल. मात्र सर्वच विरोधक, विरोधकच नव्हे तर त्यांच्याही पक्षातील त्यांच्या मित्रपक्षाचे दस्तूरखुद दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांचेही मोबाईल आणि फोन जे आहेत हे सर्वेलन्सवर आहेत आणि या सर्वेलन्सवर असल्याचं यापूर्वीच हे सर्वांना कळून चुकलेलं आहे. भारतीय जनता पार्टीला जनाधार नाही आणि लोकांमध्ये जाऊन राजकारण करणं ही अशी ही त्यांची नैतिकता त्यांच्यात उरलेली नाही, त्यांच्याजवळ तेवढा जनाधारही नाही. म्हणून आता प्रत्येकावर पाळत ठेवणं आणि त्या पाळतीतून प्रत्येकाला बॅक ब्लॅकमेल करणं आणि दुसऱ्यांचे पक्ष फोडणं ही मोटस ऑपरेंडी देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी ही वापरत आहे. करिता मी त्यांना मागच्या काळात म्हटलं होतं की जसा थंड डोक्याने कोल्ड ब्लडेड मर्डर हे महात्मा गांधींचं नथुराम गोडसेंनी केलं होतं, अगदी तंतोतंत तशाच प्रकारची मोटस ऑपरेंडी ही देवेंद्र फडणवीसांची आहे. आणि बावनकुळेंच्या दुजोरानंतर आता देवेंद्र फडणवीस हे शांत डोक्याने क्रिमिनल ॲक्टिव्हिटी कशा करतायत याचा खुलासा हा बावनकुळेंनी केलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.